अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. बऱ्याच महिलांचे असंख्य प्रश्न आहे आणि त्याच्यातल्या सगळ्यात कॉमन प्रश्न असा आहे की ताई, आमचा पैसा टिकत नाही, पगार झाला अगदी दहा बारा दिवसात आमचा पैसा संपतो. थोडक्यात काय, लक्ष्मी प्राप्ती होते पण जी प्राप्त लक्ष्मी आहे ती स्थिर राहत नाही. काही उपाय सांगा, काही सेवा सांगा. पण ज्या महिला त्यांच्या घरात ही सेवा सातत्याने करत आहे त्यांना त्याचा प्रचंड अनुभव आला आहे, वैयक्तिक अनुभव पण सांगते. आता सेवा काय आहे ते आपण बघूया. सगळ्यात आधी तर ताई, तर आता समजा तुमचं तुमचं तीस हजार पगार आहे, ताई आमच्यावर खूप जास्त कर्ज झालं आहे, आमचा इन्कम सोर्स खूप चांगला आहे, पण तो घरात टिकत नाही. आणि प्रत्येक नोकरीदारांचं असंच असतं की दहा बारा तारीख झाली की पैसा संपतो, मग नंतरचे दहा बारा दिवस खूप अवघड होऊन जातात. कारण येणारी आवक एकाच ठिकाणी असते पण जाणारी दहा ठिकाणी असते. मग हीच आवक आपण थांबवावी म्हणून काय करू शकतो? तर बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्या आपल्या हातात आहेत त्या आपण करू शकतो. सगळ्यात आधी एखाद्या व्यक्तीला जर तीस हजार रुपये पगार आहे, आपण जेव्हा बँकेत लोन करायला जातो तर तोही तुम्हाला कमीत कमी लोन देतो, कारण त्याच्या पण डोक्यात असतं की घर खर्च पण आपल्याला बघायचा असतो. एखाद्याचं असं असतं की तीस हजार पगार असला तरी त्याला म्हणजे अर्थात स्वप्न बघणं, त्याला काही पैसा लागत नाही, स्वप्न बघावे पण ते पूर्ण करण्यासाठी अपार कष्ट करावं लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याकडे जेवढं आहे तेवढ्यातच आपण समाधानी राहावं. बऱ्याच वेळा असं असतं की पन्नास लाखाचं घर घेतो आणि आपल्याला घराचा हप्ताच आपल्याला वीस पंचवीस हजार रुपये होतो आणि येणाऱ्या पाच सात हजारात घर चालवणं म्हणजे कोणाला शक्य होत नाही. कारण सकाळी उठलं तर दूध, किराणा, भाजीपाला, पेपरवाला, असंख्य अशा गोष्टी असतात. कधी कधी मेडिकल ए म्हणजे मेडिकल प्रॉब्लेम तर असा आहे जो कधीच नाही, कधी सांगून नाही येत तो आपल्यावर. तर बऱ्याच काही गोष्टी असतात, आपल्या सेविंगही असतात, आपली मजा हजा पण असते. तर ह्या सगळ्या गोष्टींचं मॅनेजमेंट करायचं असतं. थोडक्यात काय, स्वप्न बघावे पण तेवढी जिद्द पण असावी तेवढे पूर्ण करण्यासाठी. आपण नेहमी याने काहीतरी गाडी घेतली, मग माझा इतकाच पगार आहे आणि मला तेवढ्यातच गाडी घ्यायची आहे, मग तिकडे मी ना उपाशी राहिलो तरी चालेल पण मला ती गाडी घ्यायची आहे. तर जेव्हा तुलना करणं बंद होतं ना तेव्हा हे ना खूप शांत होतं आणि माणूस समाधानी राहतो. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. कारण प खूप पगार आहे पण जर तुमचे जाणारे सोर्स आहे, एवढ्या शंभर तुम्ही कर्ज काढून ठेवले आणि अर्थात कर्जाशिवाय काहीच नाही आहे, सर्वसामान्य माणसांना ते करावंच लागतं. घराचा असतो, गाडीचा असतो, बऱ्याच काही गोष्टी असतात, पण ते कमी प्रमाणात असाव्या. कारण काही करत असताना आपल्या मागे आपलं कुटुंब आहे, दोन टाईम त्यांना व्यवस्थित आपण खायला प्यायला देऊ शकतो, हेही तेवढं महत्त्वाचं असतं. शिक्षणही त्यांचं तेवढंच महत्त्वाचं असतं. म्हणून स्वप्न खूप बघावे पण तेवढी जिद्द पण असावी. कारण नेहमी एक वाक्य ऐकलं आहे की स्वप्न इतके बघावे की त्याच्यातले अर्धे तरी पूर्ण होतात. म्हणून मी तुम्हाला पण सांगते, लई स्वप्न बघा, लई स्वप्न बघा, पण त्याच्यातले अर्धे पण पूर्ण करण्याची हिंमत आणि जिद्द आपल्यामध्ये असणं महत्त्वाचं आहे. आता हा झाला पहिला मुद्दा. दुसरा, <clears throat> एखाद्याचा पगार होतो, आता कोणाचा दहा तारखेला होतो तर कोणाचा तीस एकोणतीस तारखेला होतो. म-, महिन्यातला सगळ्यात आवडतीचा दिवस कुठला असेल सांगू का? पगार झाला, अरे बापरे पगार झाला. आणि सगळ्यात ना आवडतीचा दिवस असा आहे की पगारानंतरचे चार पाच दिवस, कारण आपण वाटत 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 ते पैसे येतो. सगळ्यात आधी महिनाभर अपार कष्ट केल्यानंतर आपल्याला तो पगार येतो. तो पगार आल्यावर कितीही पगार असो, आणि सगळ्यात आधी तर आता कॅशलेस व्यवहार झाला आहे, पगार झाला चला येता येता किराणावाल्याचे पैसे दिले, दूधवाल्याचे दिले, पेपरवाल्याचे दिले, इस्त्रीवाल्याचे दिले, याचे दिले, त्याचे दिले, असं काय करतो आपण, ल-, लक्ष्मी अशी वाटत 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 येतो. तुमचा पगार झाला आहे, तुमचा पगार झाल्यावर तुमची लक्ष्मी तुमच्या घरात येते का कधी, हा विचार करा. तुमच्या लक्ष्मीने तुमच्या घरात आली पाहिजे, ती संपूर्ण रात्र तुमच्या घरात ती राहिली पाहिजे. टचवूड महाराजांच्या कृपेने हा जो काही प्रकार आहे <clears throat> हा आधी खूप चालायचा आणि माझ्याही घरात इव्हन माझ्या माझे सासरे होते तर आमच्या घरात हा प्रकार होता. तर तेव्हा ते काही सेवा नव्हती करत, पण पगार आल्यावर एक दिवस संपूर्ण रात्र तो पगार, आमच्या सासूबाई अजूनही आम्हाला सांगता, माझे मिस्टर पण सांगता, संपूर्ण रात्र तो पगार आमच्या घरात असायचा आणि मग नंतर तो वाटला जायचा. आणि तेव्हा कॅशलेस व्यवहार हा कुठलाच प्रकार नव्हता. आता इ-, इतकं झालं की आपणच त्या लक्ष्मीचा विचारच करत नाही, केलं स्कॅन, केलं स्कॅन, केलं स्कॅन, हे पूर्ण चुकीचं आहे. तुमचा ज्या दिवशी पगार होतो, आता एक लाख रुपये पगार आला किंवा दहा हजार आला, सगळी रक्कम उचलून आणायची. ताई मग अर्धाच पगार आणू का, अशा कमेंट्स येतातच, ताई अर्धा पगार आणू का, का बरं अर्धी लक्ष्मी पाहिजे का तुम्हाला, म्हणजे अर्धी वाटायची आणि अर्धी आणायची नाही. अर्थात आपण जेव्हा आपला पगार येतो त्याच्या दु-, दुसऱ्याच दिवशी आपला ई एम आय जात नाही, एस आय पी जात नाही. एक, एक पर्टिक्युलर अमाऊंट असते, आप-, एक पर्टिक्युलर डेट असते आपली की, की ह्या ह्या दिवशी माझा पगार किंवा काय जे असेल आपलं ते कटिंग होणार आहे. मग तुमचा पगार झाल्यावर बँकेत जायचं, थोडीशी तस्ती घ्यायची, बँकेत जायचं किंवा ए टी एमने जर सगळी अमाऊंट निघाली ती काढून आणायची. संपूर्ण रात्र ती तुमच्या घरात असलीच पाहिजे, फक्त घरात ठेवून होत नाही. ती लक्ष्मी जेव्हाही तुम्ही तुमच्या घरात येता, घरी येता, तेव्हा ती लक्ष्मी आणायची. तुमच्या घरातली करती स्त्री, मग तुमची बायको असो, आई असो, मुलगी असो, बहीण असो, तिच्याकडे ती द्यायची, देवासमोर ती ठेवायची, त्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आणि त्याच्यावर सेवा करायची. हो, सेवा ही महत्त्वाची आहे, जी आपण दर महिन्याला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करतो आणि त्याचे असंख्य अखंड अनुभव आलेले आहे. कुठलाही एक रुपया पण इन्व्हेस्ट न करता ती सेवा आपल्याला करायची असते. ती काय करायची आहे तुम्हाला माहिती असेल. सगळ्यात आधी सोळा वेळा श्रीसुक्त म्हणावं, म्हटलं तर अतिउत्तम सोळा वेळा, आणि म्हटलं तर म्हणजे म्हणाल ते, कारण साक्षात तुमची लक्ष्मी तुमच्या समोर आहे तर का नको म्हणायला. तर सोळा वेळा श्रीसुक्तम, अं, तुम्हाला म्हणायचं आहे, व्यंकटेश स्तोत्रम म्हणायचं आहे. का का तर माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची पण सेवा अतिशय प्रिय आहे. मग तुम्हाला सोळा वेळा व्यंकटेश स्तोत्रम म्हणा आणि सोळा वेळा श्रीसुक्तम म्हणा. नाही जमणार ताई इतक्या वेळा म्हणू का तितक्या वेळा म्हणू का, बघा जास्तीत जास्त तुम्हाला जेवढा वेळा म्हणता येईल तेवढा वेळा म्हणा.
त्याच्याबरोबर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, नवार्णव मंत्र, एक माळ महाराजांची करायची. हे सगळे जे काही तुम्हाला मंत्र सांगितलं आहे, विष्णू गायत्री मंत्र एक माळ करा किंवा चोवीस वेळा करा किंवा सोळा वेळा करा. आणि खरं सांगू का, आता वैयक्तिक अनुभव सांगते, काही गोष्टी आहे ज्या मी हळूहळू शेअर करणार आहे. बघा, मी तुम्हाला तुमच्यापासून काहीच नाही, कारण करता करविता महाराज आहे. तर जेव्हापासून ही सेवा करायला लागले ना, वैयक्तिक अनुभव सांगते, खूप सुंदर अनुभव आलेला आहे. आता मला ढीगभर पैसे भेटले मी करोडपती झाले मला असं अजिबात म्हणायचं नाही, पण जसं मिस्टर मिस्टरांना पण अनुभव आला की आधी व्हायचं ना की पगार झाला का मग एस आय पी जाय, इन्शुरन्स जाय किंवा काय म्हणतात घराचा हप्ता जा, जात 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 मग अखेर पंधरा वीस तारीख आली, त्या त्याच्या पणात संपले पैसे. पण आता तो अनुभव आला आहे की आवक पण वाढली आहे आणि देवाच्या कृपेने म्हणजे प्रमोशन वगैरे या महाराजांच्या कृपेने ते पण तर चांगलं चाललं आहे, पण जो काही येणारी आवक आहे तिथं वाढली आहे, पण जाणारी पण त्याला मर्यादा आलेली आहे. वैयक्तिक स्वखर्चाचे काही असेल किंवा ज्या काही लिमिटेशन्स आम्ही स्वतःसाठी लावून घेतले आहे त्याचा पण आम्हाला खूप जास्त फायदा झालेला आहे. म्हणून मी तुम्हाला पण सांगते, संपूर्ण दिवसभर तिथे रात्रभर ती सेवा करायची. अगदी तुम्ही रात्री आठ नऊ दहा वाजता किंवा सकाळी उठून ती सेवा केली तरी हरकत नाही, जेवढी जमेल तेवढी तुम्ही सेवा करा. एक मी तुम्हाला विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कुबेर मंत्र, नवार्णव मंत्र, श्री स्वामी समर्थ महाराजांनी एक माळ नवा बरं ह्या पाच माळी तुम्हाला करायच्या आहे. नवार्णव मंत्र का का तर आपली कुळदेवी आहे, विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कुबेर हे मंत्र नित्य सेवेच्या पुस्तकात असतात. मग तुम्ही ते अकरा वेळा म्हणा, एकवीस वेळा म्हणा, एकावन्न वेळा म्हणा, एक माळ म्हणा, तुमच्या मनावर आहे. पण सोळा वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे, सोळाव्या वेळी फलश्रुती म्हणायची. काहीच नाही, पैसे हातात धरून वगैरे काही करायचे नाही, तर लक्ष्मीला हातात धरून ही सेवा करायची नाहीये. देवासमोर जेव्हा आपण पैसे ठेवतो त्याच्यासमोर तुपाचा तेलाचा दिवा लावून छानपैकी बसून प्रसन्न मनाने ही सेवा करायची आहे. त्या त्या परमेश्वराला, माता लक्ष्मीला हीच प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यात अखंड लक्ष्मी प्राप्ती होऊ दे आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहू दे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की जी काही आवक आहे ती माझ्याकडे स्थिर राहू दे, यशात वाढही होऊ दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हे केल्यावर दुसऱ्या दिवशी मग तुम्ही वा वाटा ना. आता तुम्ही म्हणाल ताई मग ती वाटाचीच होती तर मग सेवा कशाला केली? अहो ती तुमची लक्ष्मी ना, ज्या व्यक्तीकडनं तो तुम्ही काहीतरी घेतला आहे तर त्याला त्याचा मोबदला भेटलाच पाहिजे. आणि आपली लक्ष्मी आपल्याकडेच, लक्ष्मीला पण आहे ना असं थोडंसं मोकळा मोकळेपणा आवडतो. नाही तर असं असं केलं की माझ्याचकडे ये माझ्याचकडे तर ती कधी नाही येत. म्हणून मग तुम्ही दुसऱ्या दिवशी भाजीपाला, किराणा, तेल, भाजी काय असेल जे तुमच्या घरातल्या वस्तू, हप्ता, इथे तुम्ही ती इन्व्हेस्ट करू शकता किंवा ती तुम्हाला त्यांना ती तुम्ही देऊ शकता, कारण अर्थात ती त्यांचीच लक्ष्मी आहे, त्यांच्या बदल्यात आपण त्यांच्याकडनं वस्तू घेत असतो.
मग तुम्ही ती जी उरलेली रक्कम आहे तुम्ही बँकेत जाऊन टाकू शकता. थोडीशी कसरत होईल बँकेत जाऊन पैसे. आणि आधीच्या काळी असाच व्यवहार होता. आधीच्या काळी आपले आई वडील किंवा कोणी असेल तुमच्या घरातलं उद्योगधंदा नोकरी करणार तर त्यांच्या बाबतीत सेम होतं की ते जाऊन पैसे काढायचे आणि मग ते वाटायचे. आपण आता हा कॅशलेस व्यवहार झाला झाल्यामुळे हे सगळं गणित बिघडलं आहे, जे आपल्यासाठी पण चांगलं आहे की पैसे घेऊन आपल्याला कॅरी करावं लागत नाही प्रत्येक वेळेस, पण त्याचा दुष्परिणाम पण असा होतो आपल्याला. म्हणून आणि खरं सांगू का, ते स्कॅन स्कॅन करून करून कळतच नाही आपण किती वेळा स्कॅन केलंय. उलट असे तरी पैसे कळतात की नाही बरं का आता इतकेच बाकी. ते स्कॅनमध्ये प्रत्येक वेळेस आपण बॅलन्स बँक बॅलन्स पण चेक करत नाही. याचा दुष्परिणाम बऱ्याच लोकांना झाला असेल. आता नोकरीवाल्यांना सांगितलं सगळ्यात महत्त्वाचं की जे लोक उद्योगधंदा करतात, मग ताई आम्ही ब्लाऊज शिवतो, आमचं बुटीक आहे किंवा आमचं मेडिकल आहे, रोजचा रोज उद्योगधंदा होतो, मग काय करायचं बघा. आता म्हणजे माहेर वैयक्तिक सांगते, माझ्या माहेरी सगळे उद्योगधंदेवाले आहे आणि सासरी सगळे नोकरीवाले आहे. तर उद्योगधंदेवाल्यांचं पण सांगते, रोजचा जो काही तुम्हाला आवक मिळते, आता समजा आज मी दोन ब्लाऊज शिवले, दोन ब्लाऊज शिवले, ए जाय गं बाई थोडंसं दूध घेऊन ये, जाय गं बाई भाजीपाला घेऊन ये, अजिबात नाही. तुम्ही जे पैसे कमवले ते रात्रभर तिथे ठेवायचे. आता ज्यांची दुकान आहेत ते बिचारे काही गल्ल्यात ठेवू शकत नाही, कारण फॉर सेफ साईड आपण ते घरी घेऊन जातो. अर्थात तुम्ही ते घरी घेऊन जाऊ शकता, रात्रभर तिथे ठेवा, देवाला प्रार्थना करा आणि मग तुम्ही ती वाटू शकता. आता ताई रोज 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 तो आमच्याकडनं ह्या गोष्टी होणार नाही, मग काय करायचं तर बघा, तुम्हाला शक्य असेल तर रोजचे रोज आणून ती देवाकडे ठेवायची, नाहीतर एखादी स्पेसिफिक अमाऊंट काढायची ती ज्याला आपण सेव्हिंग म्हणतो की चला आज जर मी दीडशे रुपये कमवले तर मी पन्नास रुपये सेव्हिंग करणार. बाईची जात असल्यावर सेव्हिंग हा प्रकार असतोच आपल्यामध्ये, तर ते पन्नास रुपये काढायचे. मग असे महिन्यातले दहा वीस पन्नास असे काढून त्याच्यावर तुम्ही सेवा करू शकता, कारण रोज ज्यांना सेवा करणं शक्य होत नाही त्यांनी उद्योगधंदेवाल्यांचं सांगते, मग त्यांनी अशी सेवा करू शकता की तुम्ही महिन्यातून एकदा करू शकता. ज्यांना रोज शक्य असेल, आता रोज शक्य मग काय करायचं सगळ्यात भारी. आता समजा जर मी आज आज दोनशे रुपये कमवले ते मी परमेश्वरासमोर ठेवणार, माझ्या देवघरात ठेवणार, एक वेळा श्रीसुक्तम, एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम, त्या त्या लक्ष्मीसमोर बसून एक वेळा श्रीसुक्तम, एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम, एक म्हणजे एक वेळा श्रीसुक्तम, एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम, अकरा वेळा किंवा सोळा वेळा विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कुबेर नवार्णव आणि एक माळ महाराजांची, असं तुम्हाला सोळा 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 वेळा म्हणायचं आहे सगळे जे मंत्र. रोज तर आपण करतोच नाही, एवढंच आहे की लक्ष्मी ठेवल्यावर तुम्ही करू शकता. ताई आमचे मिस्टर रात्री बारा वाजता येतात, मग ते सकाळी जेव्हा जातील त्याच्या आधी तुम्ही सेवा करा आणि नंतर त्यांच्याकडे तुम्ही पैसे देऊ शकता. या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि ना सर्वात महत्त्वाचं, जेव्हा आपण ही सेवा करतो, तुमचा पगार झाल्यावर जेव्हा तुम्ही ही सेवा करता, ती सेवा करून झाल्यावर आता समजा एखाद्या व्यक्तीला जर तीस हजार पगार आहे, महिन्याचे कमीत कमी शंभर रुपये त्याने देवाच्या नावाने ठेवायचे. म्हणजे मग तुम्ही त्याचा गल्ला करा किंवा अशा कुठल्या तरी ठिकाणी ठेवा <clears throat> की त्या पैशाला तुम्ही हात लावणार नाही. कितीही वाईट वेळ आली, किती पण काय झालं तरी देवाच्या पैशांना हात लावायचा नाही. आणि मग तुम्ही चार पाच महिने किंवा वर्षभरात जेव्हा तुम्ही तुमच्या मूळ पीठावर जाता, मग तेव्हा तुम्ही तुमच्या देवीसाठी एखादी सोन्याची, चांद्याची किंवा त्या डायरेक्ट दानपेटीमध्ये ते पैसे तुम्ही टाकून द्यायचे. या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि बऱ्याच वेळा असं होतं की आपण आपल्या घरातली लक्ष्मी चुकीच्या दिशेने ठेवल्यावर सुद्धा थोडाफार त्या त्याच्यावर वाईट परिणाम होतो. थोडा नाही खरं तर फार. लक्ष्मी ही नेहमी उत्तर दिशेला ठेवायची असते. तुमच्या घरातली जी उत्तर दिशा आहे तिथे तुमची तिजोरी असणं महत्वाचं आहे, कारण उत्तरोत्तर प्रगती होत असते. आपण नेहमी म्हणत असतो की एखाद्याचं घर जर उत्तर दिशेला असेल तर त्या व्यक्तीची उत्तरोत्तर प्रगती होते. त्याच पद्धतीने लक्ष्मी सुद्धा उत्तर दिशेला ठेवावी. वायव्य दिशेला जर तुम्ही लक्ष्मी ठेवत असाल तर तुमची लक्ष्मी सुद्धा वाऱ्यासारखी उडून जाईल. म्हणून लक्ष्मी ठेवण्यासाठी आपल्या वास्तूमध्ये उत्तर दिशा ही महत्वाची मानली गेली आहे. बघा, या पद्धतीने जर तुम्ही सेवा केली तर खरंच तुम्हाला चांगला अनुभव येईल. जे कोणी ही सेवा करत आहे त्याला अनुभव आलेला आहे. अनुभव येणं म्हणजे काय की तुम्हाला गडगंज पैसा मिळणं असं नाही, पण जी तुमच्याकडे लक्ष्मी आहे, आवक आहे, जसं व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं की पैसे आले की अगदी दहा दिवसात आपले पैसे संपून जातात आणि नंतरचे वीस दिवस कसे काढायचे हा प्रश्न पडतो. जेव्हा तुम्ही ह्या सेवेत सातत्य ठेवाल तेव्हा तुम्ही बघा बघाल की तुमच्या इन्कममध्ये तर बदल झालाय, पण जो काही जाण्याचा मार्ग आहे ना तो खूप जास्त प्रमाणात कमी झालाय. तर चला, आजच्यासाठी फक्त इतकं झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.